बालमित्रांनो, आज आम्ही सर्व इयत्ता चौथीचे बालमित्र विरुद्धार्थी शब्दाच्या वाक्यपट्ट्या सादर करीत आहोत. विरुद्धार्थी शब्दाच्या वाक्यपट्ट्या सादर करीत आहोत. चला तर सुरू करूया. रामचा स्वभाव उधळ्या आहे. या वाक्यात आपल्याला उधळ्या या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. तर उधळ्या या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
उधळ्या, कंजूस.
बरोबर.
प्रवासात ज्येष्ठ नागरिकांचा आदर करून त्यांना बसण्यास जागा द्यावी. या वाक्यात आपल्याला आदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे.
आदर, अनादर.
बरोबर.
रमेश शाळेत कधीही गैरहजर नसतो. या वाक्यात आपल्याला गैरहजर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे.
हजर, गैरहजर.
बरोबर.
सचिन तेंडुलकर सामन्याच्या शेवटपर्यंत बाद झाला नाही. या वाक्यात बाद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. बाद, नाबाद. बरोबर.
वर्गातील बालसभेत रमेशने निवडलेल्या अध्यक्षाचा मान ठेवला नाही. या वाक्यात मान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
मान, अपमान.
बरोबर.
सीता व गीताचे भांडण योग्य समज नसल्याने झाले. तर या वाक्यात आपल्याला योग्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे, तर तो कोणता?
योग्य, अयोग्य.
बरोबर.
लग्न समारंभात पाहुण्यांची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी. या वाक्यात गैरसोय याचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
सोय, गैरसोय.
बरोबर.
मृदू वाणी सर्वांना आवडते. या शब्दात मृदू या या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
मृदू, बेसूर.
बरोबर.
Thank you friends.